शेतकऱ्यांना सरसकट 1 लाख हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी नेते गणेश पांडुळे यांनी केली आहे. आष्टी तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामध्ये तूर, हरभरा, कापूस, कांदा अशा विविध प्रकारच्या पिकांचे नुकसान झाल्यानं या नुकसानीची हेक्टरी 1 लाख रुपये भरपाई देण्यात यावी अशी मागणी पांडुळे यांनी तेजवार्ताशी बोलताना दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यात यावी असे आदेश बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम यांनी दिले असतानाही आतापर्यंत एकही शासकीय अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर न आल्यानं शेतकरी वर्गात संताप व्यक्त होतोय. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही पांडुळे यांनी केली आहे. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा, आष्टी.
बीड जिल्ह्यासह आष्टी तालुक्यामध्ये अवकाळी झालेल्या पावसाने अतिशय मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये हरभरा असेल, तूर असेल किंवा कापूस असेल, अशा विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्याच नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांचे नेते गणेश पांडुळे हे स्वतः बांधावर आलेले आहेत. जाणून घेऊया काय मागणी आहे, काय मागणी आहे आपली?
आज कडा येथे आम्ही आलोय कडा मंडळामध्ये. आज अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालेलं आहे. आज हे कापूसला कर उगायला लागले आहेत, कापूस खराब झालाय, तुरींचं बी 100% वाटोळ झालंय, हरभऱ्याचं वाटोळ झालंय, गहू पिवळे पडायला लागले आहेत, कापसाला आळा झाले. आता यातून कलेक्टर साहेबांनी आजच दिले आहेत पंचनामा करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर तात्काळ मदत करायचे आदेश दिले आहेत. पण एक बी अजून तहसीलदार आणि कृषी अधिकारी एक बी अजून बांधाव आलेला नाही. त्यांनी लवकरात लवकर येऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन त्यांची व्यथा मांडून त्यांना पंचनामे करून तात्काळ अनुदान आणि विमा द्यावा ही आमची मागणी आहे. हेक्टरी त्यांनी कमीत कमी 1 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे, नाही तर आज शेतकरी आज हा आत्महत्या करायला लागले आहेत. काही शेतकऱ्यांनी आता ह्या तिकडं लोणी घाटामध्ये 2 शेतकरी आज आत्महत्या करायला लागले होते, पण त्यांचं थोडं आम्ही सांत्वन केल्यामुळे ते रोखले गेले. पण आज शेतकऱ्यांची इतकी बिकट अवस्था झाली आहे. आज कांद्याचं नुकसान झालंय, गव्हाचं झालंय, तुरीचं झालंय, कापसाचं झालंय, पण त्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान देण्यात यावं हीच मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ याचं पंचनामे करून शेतकऱ्यांना 8 दिवसाच्या आत जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर शेतकऱ्यांना 1 लाख रुपये अनुदान द्यावे द्यावे ही आमची मागणी आहे. धन्यवाद. मी एवढं सांगतो तुम्हाला.
त्याचबरोबर या ठिकाणी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊया. काय नाव आपलं?
राहुल होळकर.
काय सांगणार आहेत आपण या ठिकाणी कापूस वेचणीसाठी आला आहात, काय व्यथा आहे कापसाची?
ही अतिवृष्टी झाल्यामुळे कापसाचे फार नुकसान झाले आहे. वरून परत हे बोंडअळी, गहू पिकाचे हरभरा भरपूर नुकसान झालेलं आहे. काहीतरी शेतकऱ्याला मदत करावी सरकारने, एवढी आमची अपेक्षा आहे.
त्याचबरोबर ताई आहेत आपल्या सोबत. ताई काय सांगणार आहेत, काय काय सांगणार या कापसाविषयी?
कापूस चांगला नाही, त्यातला खराब झाला आहे, त्याला जास्त भाव द्यावा आम्हाला, जास्त हे द्यावा, अनुदान ते द्यावा,
काय मागणी शासन दरबारी आपण काय मागणी करणार?
अनुदान भेटावं आम्हाला. आम्ही कष्ट करतो हे सगळं वाया जात आहे, आम्हाला काही भाव भेटत नाही. भाव जास्त द्यायला पाहिजे, मालाला भाव जास्त द्यायला पाहिजे. हरभऱ्याला, गव्हाला, ज्वारी, बाजरी सगळं पडायला लागले, ज्वारी.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आज शेतकरी नेते गणेश पांडुळे यांनी बांधावर येऊन सर्व पिकाची पाहणी केलेली आहे आणि त्यांनी या शासन दरबारी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये अनुदान मिळालंच पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. आणि एकंदरीत या ठिकाणी आपण पाहू शकतो की कॅमेरामॅनला मी या ठिकाणी विनंती करतो, या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा प्रकारे बोंडअळी कापसावर पडलेली आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची नुकसान या ठिकाणी झालेले आहे. आणि शेतकऱ्यांची या शासन दरबारी मागणी आहे की त्यांना आर्थिक मदत ही मिळालीच पाहिजे. आज आपल्या बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम दीपा मुधोळ मॅडम यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत, परंतु आतापर्यंत एकही अधिकारी या शेतकऱ्यांच्या बांधावर आलेला नसल्याची खंत या ठिकाणी गणेश पांडुळे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Tejwarta न्यूज, कडा आष्टी.